श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी अनंता रोपळकर हे काल श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास इथं मंदिर समितीनं नेमून दिलेलं कर्तव्य पार पाडत असताना शशिकांत पाटील राहणार पंढरपूर या इसमानं त्यांच्यासाठी अपशब्द वापरले होते. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरच्या आस्थापनेवरील सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. या कर्मचाऱ्यांनी सकाळी दहा वाजल्यापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे नित्य उपचार वगळता इतर सर्व कामकाज बंद ठेवून आंदोलन सुरू केलंय. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी हे आंदोलन सुरू केलंय. तसंच ज्या व्यक्तीने अनंता रोपळकर यांना शिवीगाळ केली आहे त्या व्यक्तीनं माफी मागावी आणि प्रशासनानं आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी या आंदोलनावर गेलेल्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
काल आमचे कर्मचारी अ, अनंत रोपळकर कर्तव्यावर हजर असताना विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास उपहारगृह नवीन सुरू केला आहे आता समितीमार्फत. तिथं ते त- मनसे तालुका अध्यक्ष आले, त्यांनी त्यांना शिवीगाळ केली, हात उगारला. ह्या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आज सर्व कर्मचाऱ्यांनी आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आमची मागणी एवढीच राहील, संबंधित जो कोण माणूस आहे त्यांनी येऊन आमची जाहीर माफी मागावी आणि प्रशासनानं इथून पुढं काही होऊ नये म्हणून प्रशासनानं ठोस ठोस पावलं उचलावीत.
कायदेशीर कारवाईकडे का आपण जात नाही? माफी मागण्याने विषय संपणार आहे.
या घटना वारंवार घडतात आमच्याकडे. आम्ही हा पहिल्यांदा एक प्र- हा अनेक संघटना माणसून असा त्रास देतात. सुरुवात आहे ही आमची की कुठल्याही संघटना पदाधिकाऱ्यांना त्रास देऊ नये म्हणून आम्ही हा एक पहिला त्यांना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नम्र आव्हान करतो की त्यांनी जाहीर माफी मागावी. जर इथून पुढे अशा घटना घडल्या तर आम्ही डायरेक्ट गुन्हे दाखल करणार.
याच्या आधी पण अशा घटना घडल्या आहेत, कॉलर पकडण्या, शिवीगाळ करण्यासारखे केलं. कायदेशीर कारवाई न झाल्यामुळे असे प्रकार वाढायला लागलेले आहेत असं वाटत नाही?
नाही नाही वाद कशामुळे होते? वाद दर्शनाचे एक होतात आणि कर्मचाऱ्याला नीट बोलले जात नाहीत. पदाधिकारी आमच्याकडे जे येतात ते पदाधिकारी नीट बोलले जात नाहीत. ह्याच्यासाठी एक सर्व पदाधिकारी संघटनेला सूचना म्हणून किंवा एक आंदोलन प्रकार करून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी असे प्रकार करू नयेत. ह्याच्यासाठी आज एक कामबंद आंदोलन आम्ही केलं आहे.
गुन्हा दाखल करण्याचे काय विचार आहे?
त्यांनी जर नाही केलं तर मग गुन्हा, त्यांनी जर येऊन जाहीर माफी नाही मिळाली तर आम्हाला गुन्हा नाही इलाजानं दाखल करावा लागेल ना.
पण मग असं घडणार नाही का, कोणी पण यायचं, तुम्हाला काय वाद झालाय तर माफी मागितली का विषय संपणार?
नाही नाही हे ही एक नाही नाही हे हा पहिली घटना म्हणून आम्ही करला ना.
प्रकार घडत राहील.
इथनं पुढे ह्यातून धडा मिळाला ना पदाधिकाऱ्यांना, त्यासाठी आज हे कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि प्रशासन आम्हाला न्याय दिले याची आम्हाला खात्री आहे.
किती दिवस, आता किती वेळ चालणार आहे?
ते आता जो- जोपर्यंत येऊन आमचे प्रशासन येत नाही किंवा ते जे कोण संबंधित येऊन व्यक्ती माफी मागत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
चालू राहणार.
हां,
त्याला काय म्हणजे दिवसभर किंवा एक दिवस, दोन दिवस असं
असं काय अजून ठरलं ना आमचं.
ठरलं, पण ती माफी मागेपर्यंत.
माफी माफी मागे जर प्रशासन आम्हाला म्हणलं आम्ही जबाबदारी घेत तर काय ना आमचा विषय.